नमस्कार, मी मोरेश्वर, Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. dhananjay munde राष्ट्रवादीचे मंत्री, अन्न नागरी पुरवठा मंत्री, राष्ट्रवादीचे नेते अजितदादा पवार यांचे खासम खास dhananjay munde सध्या अडचणीत आहे. म्हणजे मस्साजोगचे सरपंच त्यांच्या हत्येच्या प्रकरणात ते आधीच टेन्शनमध्ये आहेत. त्यात आता त्यांच्या विरोधात एक कोर्टाचाच निकाल आलाय चक्क. dhananjay munde यांना आपल्या पहिल्या पत्नीला म्हणजे करुणा करुणा मुंडे यांना पोटगी देण्याचे आदेश वांद्रे इथल्या फॅमिली कोर्टाने दिले आहेत. कौटुंबिक न्यायालय. मामला घरगुती हिंसाचाराचा आहे. त्यांची पहिली पत्नी करुणा मुंडे हिने dhananjay mundeवर हा आरोप केला होता की बाबा घरगुती हिंसाचार करतात हे लोक. त्यांचा हा आरोप वांद्रे फॅमिली कोर्टाने मान्य केला आहे. त्यामुळे dhananjay munde यांची आता अडचणी वाढतील, राजकीय दबावही वाढेल, कारण शेवटी मंत्री आहे, राष्ट्रवादीचा आहे, प्रश्न प्रतिमेचा आहे की आपला नेता कसा असावा, जनतेचा नेता कसा असावा, राष्ट्रवादीचा नेता कसा असावा. ज्याला फॅमिली कोर्टाने दोषी ठरवलाय आणि पत्नीला पोटगी द्यावी असा आदेश दिलाय, ते मुंडे या आता आता या आरोपांना कसे सामोरे जातात ते पाहायचं. पण एक एक आहे, त्यांच्या अडचणी वाढल्या आहेत. आधीच त्यांच्या राजीनाम्याची मागणी विरोधक करतायत त्या सरपंचाच्या हत्येच्या प्रकरणात. आता हे दुसरं प्रकरण आलेलं आहे. मुंडे यांच्या मागे सध्या शुक्ल काष्ट Karuna Munde fighter fighter lady, या मूळच्या करुणा शर्मा आहेत. करुणा शर्मा म्हणाल्या, मी पंधरा लाख रुपये महिना पोटगी मागितली होती, महिन्याला पंधरा लाख रुपये मला पोटगी द्या, मिळाली पाहिजे नवऱ्याकडून आधीच्या.
कारण उदरनिर्वाहासाठी. मात्र कोर्टाने फक्त दोन लाख रुपये दरमहा देण्याचा निर्णय दिला आहे. दरमहा दोन लाख रुपये करुणा यांना द्यायचे असं कोर्टाने, फॅमिली कोर्टाने धनंजय मुंडेंना आदेश दिला आहे. पण करुणा मुंडे म्हणतात की मी मी आता हायकोर्टात अपील करणार आहे, वरच्या कोर्टात, आणि रक्कम, पोटगीची रक्कम वाढवून मिळावी यासाठी मी पुन्हा भांडणार आहे. करुणाची स्टोरी फार म्हणजे अस्वस्थ करणारी आहे. मुंडे घराण्याला एक प्रतिष्ठा आहे. तिथे तिथले जे प्रकार समोर येत आहेत ते अस्वस्थ करणारे आहेत. मुंडे म्हणाल्या की गेल्या तीन वर्षापासून मी त्रास भोगते आहे, पोटगीसाठी संघर्ष माझा सुरू आहे. त्यांच्याकडे मोठमोठे वकील होते तरीही मी लढले. मी त्यांची पत्नी आहे की नाही हे मला आधी सिद्ध करावं लागलं. मी त्यांची पत्नी आहे हे मला आधी सिद्ध करावं लागलं असं करुणा म्हणतात. करुणाचे वकील होते आहेत म्हणजे गणे गणेश कोल्हे गणेश कोल्हे यांनी करुणाची बाजू जोरदारपणे लावून धरली, प्रामाणिकपणे लावून धरली. त्यामुळे निकाल जो आहे कोर्टाने करुणाच्या बाजून दिला आहे. आता याप्रमाणे निकालाप्रमाणे दरमहा सव्वा लाख रुपये पोटगी करुणा शर्मा यांना मिळणार आहे, करुणा मुंडे यांना मिळणार आहे. आणि करुणाची मुलगी म्हणजे शिवानी, तिला तिच्या लग्नापर्यंत दरमहा पंच्याहत्तर हजार रुपये मिळणार आहेत. तसे आदेश कोर्टाने दिले आहेत की त्या शिवानीचं लग्न होईपर्यंत तिला दरमहा पंच्याहत्तर रुपये द्यायचे आणि करुणाला दरमहा सव्वा लाख रुपये द्यायचे. म्हणजे एकंदर एकूण दोन लाख रुपये दरमहा धनंजय मुंडेंना द्यायचे आहेत. आता वृत्तवाहिन्यांशी बोलताना करुणा म्हणाल्या, आता मी करुणा शर्मा नाही, करुणा शर्मा म्हणू नका मला, आता आता मी करुणा मुंडे आहे, कारण कोर्टानेच मला त्यांच्या पहिल्या पत्नीचा दर्जा दिला आहे.
म्हणजे स्त्री ही अबला नसते. जेव्हा तिचा अहंकार अहंकार दुखावतो, स्वाभिमान दुखावतो, तेव्हा तीच चवताळलेली वाघीण वाघीणपेक्षा कमी नसते. करुणाने आपला हक्क भांडून मिळवून घेतला. राजकारण्यांकडून हक्क मिळवून मिळवून घेण्यासाठी भांडावं लागतंय. हे पुरोगामी महाराष्ट्रात आपण पाहतोय की महिलांना सुद्धा, घरच्या महिलांना सुद्धा भांडावं लागतंय हक्कासाठी. हे मुंडे गेली कित्येक वर्षे राजकारणात आहेत. सुरुवातीला शरद पवारांकडे होते, अधिक आधी बीजेपी भाजपमध्ये सोबत होते. देवेंद्र सोबत त्यांनी सुरुवातीला काम केलं आहे भारतीय जनता युवा मोर्चाचं. नंतर हे शरद पवारांकडे गेले. आता पार्टी काकाची पार्टी फुटली तेव्हा हे इकडे दादाकडे आले आणि हे संकट सुरू झाली आहेत. काय होणार धनंजय मुंडेंचं? कॉमेंट करा. नमस्कार.